नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला batti बनवायची आहे आणि ती कशी बनवायची चला आपण बघूया. तेही आपल्याला घरच्या साहित्यामध्येच batti बनवायची, अगदी खुसखुशीत, खूप छान अशी. चला बघूया. इथे आपण घरी जे पोळ्याला पीठ वापरतो तेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ एकदम बारीक आहे. 5 वाट्या हे गव्हाचं पीठ घेतलं आणि यात आपल्याला आता अर्धी वाटी रवा टाकायचा आहे आणि अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. हे बघा, खूप छान असं बारीक पीठ आहे. त्यात आता हा रवा आपण मिक्स करून घेऊ आणि अर्धी वाटी बेसन टाकायचं. आता हे तिन्ही आपल्याला छान एकत्र करून घ्यायचं. पीठ आपलं आता एकत्र करणं झालेलं आहे. यात 1 चमचा आपल्याला ओवा टाकायचा. ओवा हातावरती थोडासा असा चोळून टाकायचा, म्हणजे ओव्याचा छान वास येतो. आणि आपल्याला आता यात चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि पाव चमचा आपल्याला एक बेकिंग सोडा टाकायचा. पीठ आपलं छान आता एकत्र करणं झालेलं आहे. यात आपल्याला आता तूप टाकायचं. 1 वाटी तूप घेतलेलं आहे. हे तूप गाईच्या दुधाचं केलेलं आहे, त्यामुळे जास्त पिवळं दिसत आहे. आता थोडं थोडं तूप आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करायचं. आपल्याला आता गरज वाटेल तसं आपण यामध्ये तूप मिक्स करत राहू. आपलं एकूण 6 वाट्या पीठ झालेलं आहे. आता परत आपल्याला यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि याला परत मिक्स करून घ्यायचं. असं केल्याने आपल्या बट्ट्या छान अशा रवाळ होतात आणि भाजताना छान फुगतातही. याच पद्धतीने आपल्याला आता हे असं पूर्ण 1 वाटी तूप यामध्ये आपण टाकलेलं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. पीठ हातामध्ये घेतल्यानंतर असं दाबून बघायचं, त्याचा गोळा होईल एवढं आपल्याला यामध्ये मोहन टाकायचं आहे हे तुपाचं.
आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून या पिठाला चांगलं मळून घेऊ. पीठ आपल्याला खूप जास्त घट्टही करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. आपण पोळ्या बनवण्यासाठी जसं पीठ भिजवतो तसंच आपल्याला पीठ भिजवायचं आहे, पण त्याला थोडंसं जास्त मळून घ्यायचं.
हे बघा, आपलं पीठ आता चांगलं मळणं झालेलं आहे. या पद्धतीने आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. आपण आता याला एका डब्यामध्ये ठेवून देऊ आणि अर्ध्या तासासाठी याला बाजूला ठेवायचं, म्हणजे यामध्ये आपण जो रवा टाकलेला आहे तो छान भिजतो. बघा, अर्ध्या तासानंतर पीठही छान भिजलेलं आहे. पीठ चांगलं एक वेळेस मळून घेतलं आणि गॅसवर ओव्हन तापायला ठेवलेलं आहे, तंदुरी ओव्हन.
तोपर्यंत आपण आता बट्ट्या तयार करून घेऊ. हे बघा, छोटंसं असं थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि हातावरती गोल करायचा आणि त्याला थोडंसं दाब द्यायचा. या पद्धतीने आपल्याला बट्ट्या तयार करायच्या. ह्या आपण आता एका ताटामध्ये काढून ठेवू. आता ओव्हनमध्ये बसतील एवढ्या आपल्याला बट्ट्या तयार करून घ्यायच्या. बघा, या पद्धतीने मी बट्ट्या तयार करून घेत आहे. हे आतमधून खूप छान अशा भाजतात आणि एकदम रवाळ होतात. हे बघा, आपल्या बट्ट्या आता तयार झालेल्या आहेत आणि ओव्हनही खूप छान असं तापलेलं आहे. एकदम कमी गॅसवर हे तापायला ठेवलं होतं. आता यावरती आपल्याला एक एक अशी batti ठेवायची आणि त्यामध्ये थोडंसं एका इंचाचं अंतर ठेवायचं, म्हणजे बट्ट्या छान फुगतात. हे बघा, या पद्धतीने बट्ट्या आपल्याला ठेवायच्या आहेत. अशा आपल्या आता बट्ट्या ठेवणं झालेलं आहे आणि आपल्याला त्यावरती आता झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवर याला आता 10 ते 15 मिनिट आपल्याला मस्त कमी गॅसवर याला भाजण्यासाठी ठेवायचं आणि 15 मिनिटानंतर आपण चेक करून बघायचं. हे बघा, या पद्धतीने बट्ट्या आपल्या झालेल्या आहे 15 मिनिटानंतर आणि याला उलटून टाकायचं, दुसऱ्या बाजूने भाजण्यासाठी ठेवायचं आणि अधूनमधूनही त्याला चेक करत राहायचं किंवा आपला गॅस एकदम कमी असतो किंवा थोडासा मोठा असतो, त्यामुळे आपल्या बट्ट्या जळणार नाही, म्हणून त्याला अधूनमधूनही आता आपल्याला चेक करत राहायचं. हे बघा, ज्या बट्ट्या भाजलेल्या आहेत त्याला उलटून टाकायचं. अशा आपल्याला लालसर होईपर्यंत छान या बट्ट्या आता कमी गॅसवर भाजून घ्यायच्या आणि थोड्याशा असा कलर आला की आपल्याला आता गॅस थोडासा वाढवायचा आणि 5 मिनिटासाठी याला भाजून घ्यायचं. गॅस आता मीडियम केलेला आहे आणि एका पातेल्यामध्ये आता परत मी 1 वाटी तूप घेतलेलं आहे आणि ज्या बट्ट्या आपल्या छान भाजल्या त्या आपण आता तुपात टाकून घेऊ. अशा आपल्याला तुपामध्ये टाकायच्या आणि त्याला चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे बट्ट्यामध्ये छान तूप शिरतं आणि batti आपली खूप छान अशी होती. अगदी एका मिनिटासाठीच मी तुपामध्ये टाकलेलं आहे आणि त्याला चांगलं हलवून घेतलं. हे बघा, बट्टीमध्ये खूप छान असं तूप शिरलेलं आहे. आपण आता या बट्ट्या लगेच बाजूला काढून घेऊ. तुपामध्ये जर ते जास्त वेळ राहिल्या तर आतमध्ये खूप जास्त तूप शिरतं. जर आपल्याला जास्त तूप आवडत असेल
तर थोडा जास्त वेळ ठेवायचं, म्हणजे बट्ट्यामध्ये छान तूप शिरतं. आता आपण या बट्ट्या बाजूला काढून घेऊया आणि ज्या बट्ट्या आता परत भाजलेल्या आहेत त्या आपल्याला आता ह्या तुपामध्ये टाकायच्या.
batti तुपामध्ये बुडवल्यानंतर वरचा भाग हा जास्त कडक होत नाही, छान असा खुसखुशीत होतो. हे बघा, आता ह्या बट्ट्या मी बाजूला काढून घेतलेल्या आहे आणि ह्या तुपामध्ये दुसऱ्या बट्ट्या टाकल्या. याच पद्धतीने आपल्याला आता सगळ्या बट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपली batti खूप छान अशी खुसखुशीत झालेली आहे. त्याला फोडून बघितले, आतमध्ये खूप छान असं तूप शिरलेलं आहे. एकदम छान अशी आपली batti तयार झालेली आहे. आपण सुद्धा या पद्धतीने batti तयार करून बघा आणि कशी झाली ती कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.